नमस्कार आणि हाय हॅलो. हे सगळे बॉक्सेस बघताय, हे जात आहेत सीमेवरच्या आर्मी लोकांसाठी. अनाम प्रेम म्हणून हा एक परिवार आहे की या दिवाळीला या सैनिक लोकांसाठी ही दिवाळी तितकीच खास करतो. लहान मुलांनी केलेली बनवली ग्रीटिंग्स, फराळाचं अशा अनेक गोष्टी त्या सैनिकांपर्यंत पोहोचवतात. कधी कधी म्हणतात ना, दिवाळी सण हा खूप मोठा असतो, पण अनाम प्रेम हा परिवार खरंच सैनिकांसाठीही दिवाळी तितकीच खास करतो, कारण ते कुठंतरी सीमेवर आपल्या सुरक्षेसाठी उभारलेले असतात. आणि इथं लहानांपासनं ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण इथं काम करत असतात. आणि आजचा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. एक आज नवीन स्टोरी घेऊन तुमच्यासमोर पुन्हा हजर आली आहे. अमन प्रेम ही काय संकल्पना आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या माझ्या एपिसोडमध्ये. त्यामुळे आजचा माझा एपिसोड शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मॅडम, तुमचं मनापासून welcome माझ्या शोमध्ये.
Thank you.
आणि तुमचं पूर्ण नाव सांगा आणि नक्की ही संकल्पना काय आहे ह्याही गोष्टी आम्हाला सांगा.
सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव प्राजक्ता हेरंब बडे. मी अनामप्रेमतर्फे बोलते. पहिल्यांदा मी अनामप्रेम काय हे तुम्हाला सांगते. अनामप्रेम ही कोणतीही संस्था किंवा NGO नसून हा आमचा एक दैवी प्रेरणेतून निर्माण झालेला परिवार आहे. अनामप्रेम हे भारतीय राज्यघटना कलम 51 क माणसाची मूलभूत कर्तव्ये ह्याच्यावर ह्याप्रमाणे कार्य करतं. आम्ही आपले जे हिंदू धर्मातले किंवा आपले भारतीय संस्कृतीतले सण आहेत ते समाजातल्या विविध घटकांबरोबर साजरे करतो.
जसं आम्ही महावीर जयंतीला तृतीय पंथांबरोबर प्रोग्राम करतो. नवरात्रीमध्ये आम्ही आपल्याला जन्म दिल्यानंतर ना सर्वात पहिल्यांदा आपल्याला हातात घेतलेली आपल्या नर्सेस, परिचारिका आणि नंतर ना आपण आपल्या मृत्यूनंतर आपल्यावर सगळ्यात शेवटची चादर घालणारी सुद्धा तीच, तर तिचे धन्यवाद म्हणून तिच्यासाठी येतो. संक्रांतीला आम्ही रिक्षा चालकांकडे जातो. दसऱ्या दिवशी आम्ही आपले जे गँगमन किंवा जे रेल्वे स्टेशनवर काम करणारे जे आहेत, जे लोखंडाशी निगडीत आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही तो दिवस साजरा करतो. तसंच आम्ही गणपतीमध्ये म्हणजे आपले गणेश उत्सव असतो, गणेश उत्सवामध्ये आम्ही शहीद कुटुंब, ज्याला आम्ही रणहत सैनिक म्हणतो, शहीद कुटुंबांबरोबर प्रोग्राम करतो. तर गणपतीतच का, तर आपण गणपतीला विघ्नहर्ता म्हणतो, पण आपले विघ्न हरणारे खरे कोण आहेत? त्यांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं म्हणून आपण आता इथे सेफ आहोत. तर त्या उद्देशाने आम्ही त्यांच्या कुटुंबाबरोबर, तुमच्याबरोबर कोणीतरी आहे, तुमच्या आयुष्यातली त्यांची उणीव आम्ही नाही भरून काढू शकत, पण ऍटलिस्ट आम्ही आहोत ही फक्त एक जी भावना आहे ती त्यांना देण्याचा आणि त्यांच्यावर प्रेमसिंचनाचा प्रयोग आम्ही करत असतो.
बरोबर आहे.
2 ऑक्टोबरला आम्ही गांधी जयंती दिवशी आम्ही कर्णबधीर मुलांसाठी प्रत्येक दरवर्षी वेगवेगळ्या राज्यांमध्ये कार्यक्रम होतो, त्याच्यामध्ये त्यांना प्रोत्साहन दिलं जातं की त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी त्यांच्यासाठी वेगवेगळे प्रयोग तिथे घेतले जातात किंवा त्यांच्यावर वादनाचे प्रयोग करून त्यांच्या ह्याच्यामध्ये काही फरक पडतोय का हे बघितलं जातं.
बरोबर आहे.
अक्षय तृतीयेला आम्ही अंध मुलांबरोबर करतो. तसंच हा आपला जो प्रोग्राम आहे, ज्यावेळी दिवाळीच्या वेळी जो आपला दिवाळी फराळ आहे, महाराष्ट्रात दिवाळीमध्ये फराळ हा खूप महत्वाचा आहे आणि तो फराळ आम्ही आपल्या सैनिक बांधवांसाठी दरवर्षी पाठवतो. हा उपक्रम आम्ही 2018 पासून चालू केला आहे आणि आजच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी आम्ही तब्बल 20,000 सैनिकांना हा फराळ पाठवणार आहोत. हा फराळ जम्मू, काश्मीर, लेह लडाख, राजस्थान, परत बाकी चंदीगड या अशा आणि बऱ्याच युनिट्सना जातो. 20,000 सैनिकांपर्यंत पोहोचतो दरवर्षी. तरी आमचा आधीचा आजचा अनुभव जर विचारला तर आम्हाला दरवर्षी दिवाळी दिवशी आमचे त्यांचे फोन उचलण्यात आणि त्यांच्याशी बोलण्यातच जातो. त्यामुळे अशी दिवाळी आम्ही गेले 5 वर्ष खूप वेगळ्या पद्धतीनं साजरी करतोय, जी आम्ही आजपर्यंत कधीच अनुभवली नव्हती. आणि कसं आहे की त्यांच्या फॅमिलीजना खूप इच्छा असती, पण ते फॅमिलीज पोहोचू शकत नाहीत.
बरोबर आहे.
त्यामुळे आमचा एक छोटासा प्रयत्न आहे की आम्ही तो छोटासा एक बॉक्स आपल्या फराळाचा आणि हा जो सगळा फराळ आहे तो आम्ही स्वतःच्या हाताने आमच्या घरांमध्ये बनवलेला आहे. आता हा कोल्हापुरातून आज आपण यावर्षी श्रीनगरला फराळ, उधमपूरला पाठवतो फराळ. तर त्याच्यामध्ये 2 लाडू, 3 चकल्या, शंकरपाळी आणि चिवडा आणि आम्ही हँडमेड स्वतःच्या आमच्या लहान मुलांनी बनवलेले ग्रीटिंग कार्ड आणि हे आम्ही पाठवणार आहोत. आणि त्याच्यावर आमचा एक प्रेमसिंचन करणारा एक छोटासा संदेश आहे, तो आम्ही त्याच्याबरोबर पाठवणार आहोत. असंच कोल्हापूर, सावंतवाडी, गोवा, सांगली, पुणे आणि मुंबई या वेगळ्या आमच्या अनाम प्रेमींकडून हा फराळ आम्ही सैनिक बांधवांसाठी पाठवतो आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हा शब्दच माझ्यासाठी मला वाटतो की छोटा आहे, की त्यांनी त्यांनी इतकं आपल्यासाठी सॅक्रिफाईस करतायत की आत्ताचा नवीनच आत्ता म्हणजे ॲक्च्युली आपलं ऊर भरून येणारा क्षण म्हणजे ऑपरेशन सिंदूर.
बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
त्यावेळी तर आत्ता असं होत होतं की युद्ध पातळी आणि कधी काय होईल, अशा वेळी सुद्धा त्यांनी आपल्याला साधी झळ सुद्धा बसू दिली नाही ना, काहीच काहीच न झळ बसू देता त्यांनी जे आपल्यासाठी केलं त्याच्याप्रती हा आमचा फराळ म्हणजे खूप छोटी गोष्ट आहे.
हं.
प्रेम सिंचनाचा प्रयोग करतोय आणि त्यांचा रिस्पॉन्स पण दरवेळी ते तर ग्रेट आहेतच. त्या
चरामध्ये अध्यात्म बघा, प्रत्येक अध्यात्म एकसारखं सांगितलं जातं, बरोबर ना?
हं. हं.
तर आपण तसं वागतो काय? तसं वागू शकत नाही कोण. म्हणजे आपण मंदिरात गेलं की तेवढंच आपण प्रे करतो आणि भावना आपल्या स्टेबल असतात. पण मंदिरातून बाहेर पडले की आपण परत आपले जे रेग्युलर संसारात आपण ते विसरतो की बा असं रेस्पेक्टेबल वागलं पाहिजे, बोललं पाहिजे.
हं.
तर अनामप्रेम असं आहे की तुम्हाला 15-15 दिवसाला एक एक वेगवेगळे प्रोग्राम आहेत की तुम्ही त्याच्यातून डायव्हर्ट होतच नाही.
हं. हं.
म्हणजे तुमच्यामधलं दैवत्व जागं करण्याचं काम अनामप्रेम करत असते.
हं.
मग ह्याच्यामध्ये आपण प्रत्येक माणसामध्ये किंवा चराचरामध्ये परमेश्वर आहे असं म्हणतो, पण ते तसं आपण वागत नाही. तर
नाही, या सगळ्या गोष्टी मला समजल्यात. पण ह्या जो तुम्ही उपक्रम करताय, तर ह्या उपक्रमाकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे? की माणसं स्वतःहून तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात का? किंवा काही असा अनुभव आहेत का?
ॲक्च्युली तसं म्हटलं तर जे आमच्या रिलेटेड लोक आहेत आणि म्हणजे बऱ्यापैकी खूप जवळचे नातेवाईक यांचाच आत्तापर्यंत आम्हाला सपोर्ट मिळाला आहे.
हं. हं.
कारण की बऱ्याचशा वेळी कसं झालंय की समाजांचा बाकी लोकांचा अनुभव कसा असतो त्याच्यामुळे आम्हाला स्वतःहून मदत केलेली असं काही नाही. हा जो सगळा उपक्रम आहे तो फायनान्शियली तरी की फायनान्शियली सुद्धा आणि आता तुम्ही बघताय फिजिकली सुद्धा हा पूर्ण अनामप्रेमींकडूनच होतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, नाही. खरंच, खरंच आहे.
थोडेफार काही अपवादात्मक लोक आहेत जे आम्हाला स्वतःहून मदत करतात, पण जेवढी हवी तेवढी मदत नाही मिळत. पण आम्हाला त्याच्याबद्दल रिग्रेट नाही, कारण की हा आमचा उद्देश आहे आणि आम्ही तो पूर्ण करतो.
नाही मिळत. नाहीये. बरोबर आहे.
पण कोण स्वतःहून मदत करणार असेल तर वेल अँड गुड.
आणि हा नाही आणि मला वाटतं हा तुमच्या परिवाराचा हे आहे.
हो.
त्यामुळे तुम्ही स्वतःहून आपुलकीने या सगळ्या गोष्टी करतात.
हो.
आता तुम्ही मगाशी उल्लेख केला की खूप जण सैनिक तुम्हाला फोन करत, तर असा कुठला अनुभव आहे की जो सैनिक तुमच्यापाशी रडलाय किंवा अरे खूप आपण करतोय काम ते खरंच चांगलं आहे, असा काही कुठला अनुभव आहे?
असे बरेचसे अनुभव आहेत आणि सगळ्यांना आले आहेत. काही काही लोक तर म्हणजे मी तुम्हाला आता सेफ्टीच्या दृष्टीने काही काही गोष्टी नाही सांगू शकत, पण काही काही गोष्टी सांगते की लेह लडाखवरून जेव्हा फोन येतात तेव्हा ते लोक सांगतात की मी 15,000 किलोमीटर खाली येऊन नेटवर्क घेऊन तुम्हाला फोन केलं की मला फराळ मिळाला. ही गोष्ट इतकी मोठी आहे की त्यांना इतकं आपल्याबद्दल म्हणजे त्यांना thank you म्हणायचं आहे. आपण ऑलरेडी हे टोकन ऑफ thanks म्हणूनच पाठवतोय, पण त्यांना सुद्धा आपल्याला आपल्याप्रती इतक्या भावना आहेत की ते खूप खाली म्हणजे वरती हायर पोस्टिंगला LOC वगैरेवर असताना सुद्धा तिकडनं खाली येऊन नेटवर्क शोधून आपल्याला फोन करतात.
हं. बरोबर आहे.
याच्यापेक्षा एक वेगळाच अनुभव म्हणजे मला एक 2-3 वर्षापूर्वी एका नाशिक स्थित जवानांचा फोन आलेला, जे लेह लडाखला होते. मराठी फॅमिली होती. त्यांना इतका आनंद झाला की ते म्हटले की मी माझ्या पत्नीला त्यांचा नंबर त्यांनी माझा नंबर दिला आणि त्यांच्या पत्नीचा फोन आला आणि ती पत्नी माझ्याजवळ रडली.
हं.
त्यांनी अक्षरशः आमच्यासाठी माझ्याशी असं बोलताना बोलले की तुम्ही माझ्यासाठी देवासारखे आहात. आम्ही घरात इतकं छान करून खातो, पण माझे मिस्टर तिथं आहेत की तिथं ते आहेत की नाहीत ही सुद्धा आम्हाला कधी कधी माहिती नसते. जेव्हा हायर लेवलचे पोस्टिंग्स असतात त्यांचे, तेव्हा त्यांचे कॉल्स पण नसतात.
बरोबर आहे.
तर ते त्यांचं असं होतं की आम्ही इथं छान दिवाळी करायला लागलोय, पण ते करताना क्षणोक्षणी मला माझ्या पतीची आठवण येते आणि आम्ही इतकं चांगलं खातोय आणि त्यांना तिथे काय खायला मिळतंय किंवा ते सेफ आहेत का नाही हे सुद्धा माहिती नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अशा वेळी ह्या जेव्हा गोष्टी ऐकायला मिळतात तेव्हा असं कळते की आपण करतोय ते ॲटलिस्ट म्हणजे हे आम्हाला आमच्या मी म्हटलं तसं दैवी प्रेरणेतनं आहे ते आमच्या गुरूंतर मार्फत मिळालेलं आहे, त्यामुळे हा अनुभव आम्ही घेऊ शकतो.
बरोबर आहे. आणि मला असं वाटतंय की हे दैवी असल्यामुळे तेवढी शक्ती पण आहे. कारण का मगाशीपासून बघतीये मी सगळी माणसं कामात आहेत. कोणीही असं नाही की प्रत्येकजण आपापल्या कामातच आहेत.
हो, शेवटी टीमवर्क आहे, त्यामुळे <laughs> हा सगळा परिवाराचाच आहे.
नक्की, नक्की.
Thank you.
तर मी श्रिया आता इथेच तुमचा निरोप घेतेय, पण तुम्हीही एक अशी गोष्ट करा की जी आपल्या समाजासाठी महत्त्वाची असेल. खरंच कधी-कधी वाटतं की लोकं खूप करणारी असतात पण आपल्याला माहीत नसतात. पण मी इथं तुमची रजा घेतेय. खरंच या परिवाराला खूप खूप मनापासून शुभेच्छा. पण तुम्ही जाता जाता एकच काम करा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. आणि मॅडम तुमचे मनापासून आभार की तुम्ही तुमचा एवढा बिझी वेळ काढून माझ्यासाठी काढलात आणि एवढ्या गप्पा मारल्या त्याच्यासाठी.
खरं तर तुमचे आभार की तुम्ही याची दखल घेतली आणि तुमच्या प्लॅटफॉर्म थ्रू तुम्ही हे सगळं दाखवताय, ह्याच्याबद्दल तुमचे आभार. त्यांच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Okay, thank you so much.
Thank you.